नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे त्यानंतर मित्रांनो हरभरा भाव आजचे या ठिकाणी हरभऱ्याला पाच शंभर ते पाच दोनशे रुपये क्विंटल या ठिकाणी हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे नवीन खाली असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा